खडतर औट्रम घाट बोगद्याला अखेर हिरवा कंदील, रस्ता होणार सुरळीत. कन्नड औट्रम घाटातील बोगद्याला रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या अलाइनमेंट अप्रूव्हल कमिटीकडून अखेर मान्यता मिळाली आहे. नॅशनल हायवे 52 अंतर्गत या प्रकल्पात 15 किलोमीटर रस्ता, त्यापैकी 5.5 किलोमीटर लांबीचा बोगदा आणि 3 किलोमीटर वायाडक्ट (पुलाचा भाग) उभारला जाणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी तब्बल 2435 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यामुळे कन्नडमार्गे प्रवास अधिक वेगवान, सुरक्षित आणि सुकर होणार आहे. लवकरच डीपीआर (सविस्तर प्रकल्प अहवाल) तयार होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती भाजपा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिली. या रस्त्यासाठी सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणारे खासदार डॉक्टर कराड म्हणाले, पेक्षा जास्त औट्रम घाट हा प्रवाशांसाठी दीर्घकाळ त्रासदायक ठरत होता. आता बोगदा आणि वायाडक्टमुळे प्रवासाचा वेळ वाचेल, अपघातांचे प्रमाण कमी होईल आणि पर्यटन व व्यापारालाही चालना मिळेल.
कन्नड ते चाळीसगाव या दोन्ही शहराच्या मध्ये आट्रम घाट आहे आणि धुळे सोलापूर हा नॅशनल हायवे झाला, पण आट्रम घाट नसल्यामुळे किंवा त्या ठिकाणी एक्सपान्शन नसल्यामुळे रोडचं तिथं अडचण येत होत्या. भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी घेऊन आम्ही वारंवार भारत सरकारमधील ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून आता त्याला मार्ग निघाला आहे. आट्रम घाट साधारण 15 किलोमीटरचा आहे. या 15 किलोमीटरमध्ये रस्त्याचं एक्सपान्शन असेल आणि त्याचबरोबर 5.5 किलोमीटरचा टनेल असेल, असे या सर्वांना मंजुरी मिळालेली आहे आणि साधारण याचा घेतला तर 2435 कोटी रुपये खर्च येणार आहे. आमच्या दिवाळीच्या काळामध्ये ही बातमी आम्हाला मिळाली, म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे भारत सरकारचे आणि विशेषतः गडकरी साहेबांचे आम्ही अभिनंदन करतो. त्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर जसं याचं टेंडर निघेल आणि टेंडर निघाल्यानंतर ज्याला एखादं एजन्सी फिक्स होईल, लवकरात लवकर आम्ही त्याचं भूमिपूजन करणार आहोत आणि लवकरात लवकर काम कसं संपेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सोलापूर धुळे आपला जो औट्रम घाट आहे, प्रामुख्याने हा तीन राज्याला जोडणारा आहे. यामध्ये याकडून मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, सर्व प्रमुख वाहतूक तिथून होती आणि कन्नड तालुक्याचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीणच्या जनतेचा हा प्रामुख्याने फार महत्त्वाचा विषय होता. हा विषय गेल्या 4-5 वर्षापासून सातत्याने नागरिकांना भेडसावत होता. आमचे माननीय खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब आणि त्यांनी केंद्रामध्ये मंत्री असताना या विषयामध्ये माननीय गडकरी साहेबांकडे असेल, माननीय रेल्वे मंत्र्यांकडे असेल, वारंवार बैठकी लावल्या. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यासमवेत भेट घेतली. 4 वेळेस त्याचे सर्वे झाले. साहेबांनी जोपर्यंत तो मंजूर होत नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण पाठपुरावा केला आणि खऱ्या अर्थाने साहेबांनी जे सांगितलं का 2435 कोटी रुपये ह्या छत्रपती संभाजीनगरच्या आणि कन्नड तालुक्याच्या जनतेला ह्या मोदी साहेबांच्या सरकारच्या वतीने एक भेट मिळालेली आहे. यामुळे प्रामुख्याने तिन्ही राज्यात जाण्याचा जे सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. प्रामुख्याने शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत, माल आहेत, हे प्रामुख्याने गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये जातात. त्यासाठी ही फार मोठं एक सुविधा या निमित्ताने होणार.